ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एकाच वेळी अठरा ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस उत्साहात साजरा. हेरले तालुका हातकणंगले येथील गौतम ज्येष्ठ नागरिक सेवा संघाच्या वतीनं अठरा ज्येष्ठांचा सामुदायिक केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अशोक कदम, रमेश भाटे, रमेश कटकोळे, तातोबा चौगुले, अशोक खापडे, आदिनाथ उलसार, गोपाळ खापडे, अशोक चौगुले, श्रीधर कटकोळे, सुदाम कुरणे, रमेश कदम, पद्माकर कुरणे, संजय खापडे, दिलीप कुरणे, श्रीकांत कुरणे, सालोमन चौगुले, निशिकांत खापडे, भीमराव उलसार आदी ज्येष्ठांचा मोठ्या उत्साहाने पुष्पगुच्छ व शुभेच्छा देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिनी ज्येष्ठांच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत वृक्षारोपण करण्यात आलं व वाढदिवसानिमित्त केळी व बिस्किट नागरिकांना वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी मुख्याध्यापक विश्वास भाटे यांनी केलं व स्वागत व आभार ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष अशोक कदम यांनी मानले. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.